नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी रत्नागिरीमधील एक किल्ला पाहायला गेलो होतो. तो किल्ला पाहिल्यावर मनात जे विचार आले ते आजला मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या मार्फत मांडतो आहे. महाराष्ट्राला किल्ल्यांची भूमी असे म्हटले जाते. सुमारे 300हून अधिक किल्ले असलेल्या महाराष्ट्राला इतिहासाचा असा एक वारसा लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ असलेला किल्ले शिवनेरी असो, पन्हाळगड असो व रायगड असो, अशा या किल्ल्यांनी महाराष्ट्राची भूमी पावन झालेली आहे. आता हे सर्व किल्ले फक्त इतिहासाचा एक वारसाच नाही, तर एक स्थापत्यकलेचा आणि वास्तुकलेचा एक उत्कृष्ट असा नमुना आहे. असाच एक रत्नागिरी जिल्ह्यातील एक किल्ला आहे जयगड. 16व्या शतकात विजापूरच्या सुलतानांनी तो बांधला. त्यानंतर संगमेश्वरच्या नायकांकडे तो आला, त्यानंतर मराठ्यांकडे आणि सरतेशेवटी 1818मध्ये इंग्रजांकडे तो आला. एकूण 13 एकर क्षेत्रामध्ये असलेल्या या किल्ल्याची काही खास वैशिष्ट्ये मी आता तुमच्यासमोर मांडतोय. जाडजूड तटबंदी, खोल खंदके, उत्तम डिझाईन केलेले बुरुज, गुप्त मार्ग, सुटकेचे मार्ग, धान्य कोठार, दारुगोळा कोठार, चकवा मार्ग, प्रवेशद्वार, पुरातन शौचालय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तटबंदीवरील तोफा 360 अंशांनी फिरवण्यासाठी वापरण्यात आलेली कल्पना. पण आता हा किल्ला एकदम ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि दिवसेंदिवस ढासळतच चालला आहे. त्याची ढासळलेली तटबंदी, अस्ताव्यस्त उगलेली झाडे आणि गवत, त्यानंतर कान्होजी आंग्रेंचा अस्ताव्यस्त झालेला वाडा आणि दीपगृहाची झालेली वाईट अवस्था. आणि त्यापेक्षा नमुनेदार उदाहरण म्हणजे तिथे कुणीतरी आता एक शुद्ध मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर मुतारीच चालू केली आणि त्या मुतारीमध्ये काय तर दारूच्या बाटल्या आणि प्लास्टिकच्या बाटल्या. मग मनामध्ये प्रश्न येतो, ज्या शिवरायांना आपण आदर्श मानतो, त्यांची जयंती दरवर्षी साजरी करतो, ज्या शिवरायांच्या नावाने आपण समाजकारण करतो, काही जण राजकारण करतात, काही जण अर्थकारण करतात, अशा शिवरायांच्या गड किल्ल्यांची एवढी वाईट अवस्था का? आणि त्याही पुढे जाऊन जर शिवनेरीचे आणि रायगडाचे जतन होऊ शकते, व्यवस्थित निगराणी होऊ शकते, तर बाकीच्या किल्ल्यांना एवढं दुर्लक्षित का केलं जातं? तर ते शेवटी प्रश्न राहतो इच्छाशक्तीचा. आणि हीच इच्छाशक्ती जर सरकारने आणि तुम्ही आम्ही जर दाखवली तर महाराजांचे हे गडकिल्ले पुन्हा एकदा जिवंत होऊ शकतात. आणि यासाठीच एक नवीन छानशी कल्पनासुद्धा आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण 288 तर विधान परिषदेमध्ये 78 आमदार आहेत. एकूण होतात 366. आता ह्या 366 आमदारांना प्रत्येकी जर एक किल्ल्याची जबाबदारी दिली, त्यामध्ये ते किल्ल्याचे ते बांधकाम असो, डागडुजी असो, जी काही सर्व किल्ल्याची कामे असतील ते पुढील काही स्पेसिफिक ड्युरेशनसाठी, स्पेसिफिक काळासाठी प्रत्येक आमदाराला देण्यात यावी. आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये ही सर्व जबाबदारी त्यांनी पूर्ण करून सर्व किल्ले पुन्हा एकदा जिवंत करून महाराष्ट्रासमोर नव्हे तर देशासमोर एक आदर्श निर्माण करावा.